नमस्कार, संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती. तुम्हाला 6000 रुपये हप्ता हवा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही 100% पूर्ण पाहाल याची मला खात्री आहे. निराधार बांधवांना 6000 रुपये हप्ता जमा होणार या संदर्भात माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. या योजनेच्या म्हणजे संजय गांधी निराधार योजनेच्या सर्व लेटेस्ट अपडेट आपण वेळच्या वेळी पाहत असतो. दर महिन्याच्या पैशाची अपडेट पाहत असतो. नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात तुम्हाला माहिती हवी असेल, तुम्हाला मागच्या महिन्यात म्हणजे चालू महिन्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये 2500 रुपये जमा झाले नसतील, फक्त 1500 रुपये जमा झाले असतील तर उर्वरित 1000 रुपये तुम्हाला कधीपर्यंत शासनाकडून जमा होणार आहेत, या सर्व अपडेट शासनाकडून जशा देण्यात येतात तशा आपण पाहत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात कंजूसपणा करायचा नाही. चॅनल सबस्क्राईब करून ठेवायचं आहे जेणेकरून या लिस्ट सर्व अपडेट तुम्हाला पाहण्यास मिळतील. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया महत्त्वपूर्ण अपडेट. संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे लाभार्थी आहेत त्यामध्ये जे दिव्यांग बांधव आहेत, ज्या विधवा महिला आहेत, अशांसाठी आजचा जो व्हिडिओ आहे अत्यंत महत्त्वाचा आहे. इतर लाभार्थ्यांसाठी देखील महत्त्वाचा असणार आहे. पहा, तुम्हाला माहीत नसेल तर तुमच्यासाठी महत्त्वाची माहिती आहे, ती म्हणजे शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नये यासाठी, त्याचबरोबर शेतमालाला स्वाभिमान, त्याचबरोबर अनेक शेतकऱ्यांसाठी मागण्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या व्हिडिओचा महत्त्वाचा टॉपिक म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे दिव्यांग बांधव आहेत, ज्या विधवा महिला आहेत, या विधवा महिलांसाठी बच्चू कडू यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाहू शकता शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, त्याचबरोबर मेंढपाळ यांच्यासाठी 28 ऑक्टोबरला नागपूर या ठिकाणी महाएल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि जे दिव्यांग बांधव आहेत, ज्या विधवा महिला आहेत, या विधवा महिलांसाठी, दिव्यांग बांधवांसाठी प्रति महिना किती रुपये, तर 6000 रुपये हप्ता सरकारकडून करून घेण्यासाठी बच्चू कडू यांनी पुन्हा एकदा पाऊल उचललेलं आहे आणि पुन्हा एकदा त्यांनी लढाई सुरू केलेली आहे. बच्चू कडू यांच्या माध्यमातून दिव्यांग बांधव असतील, विधवा महिला असतील, यांना हक्क मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. 6000 रुपये हप्ता मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. मागच्या महिन्यामध्ये तुम्हाला जे अनुदान वाढचा निर्णय झाला आणि या महिन्यामध्ये जे 2500 रुपये वाढवून मिळालेले आहेत त्या याच आंदोलनामुळे मिळालेले आहेत. बच्चू कडू यांच्याच आंदोलनामुळे मिळालेले आहेत. त्यांनी या अगोदरही बऱ्याच वेळा आंदोलनं केली होती आणि आंदोलनाचं यश म्हणून 2500 रुपये लाभार्थ्यांना वाढले आहेत. आता त्यांनी पुन्हा मागणी केलेली आहे की लाभार्थ्यांना 6000 रुपये करून देण्यात यावेत म्हणून. आणि त्यासाठी 28 ऑक्टोबर हा महत्त्वाचा दिवस असणार आहे. दिव्यांग बांधव असतील, शेतकरी असतील, शेतमजूर असतील, मेंढपाळ असतील, विधवा महिला असतील, या सर्वांसाठी महत्त्वाच्या मागण्यांसाठी त्यांनी पुन्हा एकदा महाएल्गार आयोजन केलेलं आहे नागपूर या ठिकाणी. 6000 रुपये हप्ता सरकारकडे महत्त्वपूर्ण मागणी. आता ही मागणी सरकार कधीपर्यंत मान्य करेल, या मागणीला किती म्हणजे कितपर्यंत लक्षात घेईल किंवा या मागणीचा कितीपर्यंत सकारात्मक विचार करेल, हेही महत्त्वाचे मुद्दे आहेत. परंतु बच्चू कडू यांच्या माध्यमातून या महाएल्गारचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला देखील तुमच्या 6000 रुपयासाठी काही प्रयत्न करायचे असतील तर नक्कीच तुम्ही यामध्ये सहभागी होऊन त्यांना साथ देऊ शकता. तुमचा प्रश्न आहे तो राहायचा आहे की नाही, पण आपण जो व्हिडिओ बनवला आहे तो फक्त आणि फक्त तुम्हाला माहिती देण्याच्या उद्देशाने बनवलेला हा व्हिडिओ आहे.